बुद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहाराच्या ट्रस्टमधील हिंदू धर्मीय प्रतिनिधींना हटविण्याची भारतीय बौद्ध महासभेची मागणी. सत्कार्योत्तेजक सभेने घेतलेल्या विविध स्पर्धांमधील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण. एस एस मोबाईलच्या दोनशे शहात्तरव्या तर dhule शहरातील तिसऱ्या शाखेचा दत्तमंदिर चौकात झाला भव्य शुभारंभ. आणि dhule तालुक्यातील बिलाडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सुवर्णा जितेंद्र शिंदे यांची बिनविरोध निवड. बुद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहाराच्या ट्रस्टमधील हिंदू धर्मीय ट्रस्टींना हटवून बुद्धगया बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीसाठी बौद्ध धम्म उपासक व उपासिकांच्या वतीनं भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली लुंबिनी बुद्धविहार, श्रावस्ती बुद्धविहार, संघशक्ती राष्ट्रशक्ती अभियानातर्फे मंगळवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. तसेच मागण्यांबाबत प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की बौद्धगया येथील संपूर्ण जगातील बौद्धांचं श्रद्धास्थान असलेले महाबोधी बुद्धविहार या बौद्धविहाराच्या ट्रस्टमध्ये सन एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यानुसार चार प्रतिनिधी हे हिंदू धर्माचे व चार प्रतिनिधी हे बौद्ध धर्माचे व सदर ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून गया येथील जिल्हाधिकारी यांची नेमणूक केली जाते. त्यात बरेचसे जिल्हाधिकारी हे नेहमी हिंदू धर्माचे असतात, त्यामुळे त्या ठिकाणी सर्व निर्णय हे हिंदू धर्माच्या माध्यमातून घेण्यात येतात. तरी सदर ट्रस्टमधून हिंदू धर्माचे प्रतिनिधी व माननीय जिल्हाधिकारी गया यांना वगळून महाबोधी बौद्ध विहाराचा कारभार हा संपूर्ण बौद्ध धर्माच्या अनुयायांकडे देण्यात यावा. यासाठी बुद्धगया येथे दहा दिवसांपासून संपूर्ण भारतातील व देशविदेशातील बौद्ध भंते व बौद्ध अनुयायी यांचं शांततेच्या मार्गाने धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा आमचा पाठिंबा असून राष्ट्रपती व पंतप्रधान यांनी भारतातील बौद्धांच्या श्रद्धेचा विचार करून बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांचं श्रद्धास्थान असल्याचं लक्षात घेऊन त्या महाबोधी बुद्धविहाराच्या ट्रस्टमधून तात्काळ हिंदू धर्मीय प्रतिनिधींना कमी करून त्या ठिकाणी बौद्ध धम्माचे भंते व अनुयायांची नेमणूक करावी. तसेच महाबोधी बुद्धविहार हे तात्काळ बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. निवेदनावर सुरेश लोंढे, देविदास जगताप, मधुकर निकम, विठ्ठल अहिरे, अनिल इंदाई, सुरेश महिरे, बापूसाहेब बाविस्कर, शिवाजी मोरे, प्रभाकर निकुंबे, रत्नशील सोनवणे, अरविंद थोरात, Ravikant Khandare, Sanjay Akhade, doctor Sharad Bhambre, Mahendra Mahale, Vijay Suryavanshi, Gautam Sonawane, Kishor Thorat, Siddharth Jadhav, Madhukar Nikumbhe, Sunanda Bhambre, Kiran Mone, Nanasaheb Deore, Rakesh Golait, Gulabrao Thorat, Suresh Jaural, Vishal Mahale, Popatrao Mohite, Vijay Wagh, Bhatu Wagh, Anil Kedar, Suhas Ramraje, Dinkar Sonawane, P U Ahire, Ashok Shirsat, Naresh Wankhede, Namdev Akhade, B U Wagh, K M Shejwal, Samprati Baisane, Sadashiv Shinde, Vijay Bhambre, Bhanudas Bhavare, Rajendra Dhodre, Laxman Khairnar, Shashikant Deore, Dharmadas Pawar, Chatur Chitte, Kashinath Shinde, Vijay More, Sanjay Ahire, Vilas Mohite, Yashwant Gaikwad, Rajendra Wagh, Bhausaheb Shirsat, Ramakant Khandare, Bablu Sonawane, Vijay Pawar, Hansraj Londhe, Muralidhar Tribhuvan, Bhatu Ahire, Dnyaneshwar Bhambre, Suresh Ahire यांच्या सह्या आहेत.
भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य संरक्षण विभाग प्रमुख. आज या ठिकाणी dhule जिल्ह्यातून सर्व धार्मिक संघटना, सामाजिक संघटना, बौद्ध समाजाच्या जेवढ्या संघटना आहेत त्या संघटनातील सर्व अधिकारी, पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व धम्म उपासक उपासिका या ठिकाणी आज महाबोधी विहार गया येथे जे आंदोलन चालू आहे, महाबोधी ग गया येथील महाविहारावरती जे बौद्ध विहार संपूर्ण जगातील भारतातील बौद्धांचं श्रद्धास्थान आहे, अशा त्या गया येथे त्या ठिकाणी चार पदाधिकारी हिंदू धर्माचे असतात, चार पदाधिकारी बौद्ध धर्माचे असतात व एक तिथला अध्यक्ष जो असतात ते कलेक्टर असतो आणि ते अध्यक्ष देखील हिंदू धर्माचे असतात. अशा प्रकारे हिंदू धर्माच्या पुरोहितांनी आमच्या महाबोधी विहारावरती कब्जा करून ठेवलेला आहे. तरी ते विहार या पुरोहितांच्या ताब्यातून मुक्त व्हावे यासाठी आज आम्ही या ठिकाणी dhule जिल्ह्यातून सर्व बौद्ध धर्माचे उपासक, उपासिका व सर्व लहान मोठ्या संघटनांचे पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही आज या ठिकाणी हे जिल्हाधि मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत. आणि हे आमचं निवेदन मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी भारताचे माननीय राष्ट्रपती यांना व भारताचे माननीय पंतप्रधान यांच्याकडे पाठवायचे, यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. जय भीम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. सत्कार्योत्तेजक सभेचे स्वर्गीय श्रीमती जानकीबाई रघुनाथ देशपांडे मुक्तद्वार वाचनालय येथे घेण्यात आलेल्या योगा, सूर्यनमस्कार, मनाचे श्लोक, रामरक्षा स्तोत्र पाठ करणे या स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ नुकताच पार पडला. dhule शहरातील मालेगाव रोडवरील समर्थ वाग्देवता मंदिराशेजारी समर्थ हृदय नानासाहेब देव सभागृह येथे या बक्षीस वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी मंचावर डॉक्टर अनिल जोशी, प्राध्यापक सतीश दीक्षित, प्राध्यापक V V Nakanekar, Amit Gorane, N M Joshi, Vilas Halkare आदी मान्यवर उपस्थित होते.
मान्यवरांच्या हस्ते नानासाहेब देव यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मनाचे श्लोक सादर केले. त्यानंतर मान्यवरांनी उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करून बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धांमधील वैयक्तिक आणि सामूहिक विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आलं. या स्पर्धेत जिजामाता शाळेच्या विद्यार्थिनींनी वैयक्तिक आणि सामूहिक योगा व सूर्यनमस्कार स्पर्धेत घवघवीत यश मिळविलं होतं. जिजामाता शाळेची विद्यार्थिनी लेखणी सचिन बागुल हिने वैयक्तिक सूर्यनमस्कार स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. या यशस्वी विद्यार्थिनींचा आणि त्यांना घडविणाऱ्या मार्गदर्शक उपक्रमशील शिक्षिका सौ मनीषा पाटील यांचा मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी विद्यार्थ्यांसह पालकवर्गाची मोठी उपस्थिती होती.
आहे. हम होंगे कामयाब एक दिन, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, या उक्तीला दुजोरा मिळावा म्हणून आजचा समारंभ. एक छोटीशी गोष्ट विद्यार्थ्यांसाठी सांगणार आहे. माझे गुरुवर्य डोंगरे सर या ठिकाणी बसलेले आहेत. मी धुळ्यावरून तेव्हा संस्थे यांचा आनंद सात नऊ आली. आता पस्तीस वर्षापूर्वी मी पण असाच विद्यार्थी म्हणून इथे बसलेलो होतो. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत या विषयावर मी निबंध लिहिलेला होता आणि वाचनालयाकडनं तेव्हा समर्थ मंदिराकडनं मला एकशे एक्कावन्न रुपयाचं राज्यस्तरीय पहिलं बक्षीस आलेलं होतं. तीस वर्षातून मला या संस्थेत संबंध नव्हता.
आजच्या सत्कारयोजक सभेचे जानकीबाई रघुनाथ देशपांडे मुक्तद्वार वाचनालय तर्फे ज्या योग स्पर्धा आणि सूर्यनमस्कार स्पर्धा घेण्यात आल्या, त्यात विविध शाळांनी भाग घेतला आणि या शाळेमध्ये आमच्या जिजा कन्यालयाच्या विद्यार्थी घवघवीत यश, सूर्यनमस्कार आणि योगासनं यांच्यामध्ये प्रथम क्रमांक, त्याचप्रमाणे सूर्यनमस्कार आणि इयत्ता पाचवी ते आठ गट आणि आठवी ते मुलींचा गट या प्रथम क्रमांक या विद्यार्थिनींनी मिळवून विद्यार्थिनींचं मनपूर्वक अभिनंदन. वैयक्तिक सांघिक ग्रुपमध्ये यश मिळवल्या विद्यार्थिनींचं पुन्हा एकदा अभिनंदन.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील दत्त मंदिर चौकात असलेल्या बुरहानी कॉम्प्लेक्सलगत दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या धर्मपत्नी अल्पा अनुप अग्रवाल, dhule ग्रामीणचे आमदार राम भदाने यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. एस एस मोबाईलचं दोनशे शहात्तरवा तर dhule शहरातील या तिसऱ्या शाखेचा हा भव्य शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार कुणाल पाटील, माजी नगराध्यक्ष महेश मिस्त्री, भाजपा प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, नगरसेवक सुभाष जगताप, नंदू सोनार, नासिर पठाण, माजी नगरसेवक इस्माईल पठाण आदी मान्यवर उपस्थित होते.
एस एस मोबाईल ही संपूर्ण भारतात पाचव्या क्रमांकाची मोबाईल रिटेल कंपनी असून त्यांच्या दोनशे शहात्तरव्या शाखेचा तर dhule शहरातील तिसऱ्या शाखेचा धुळ्यातील दत्त मंदिर चौकात भव्य शुभारंभ करण्यात आला. यावेळी शाखेचे प्रमुख चॅनल पार्टनर मितेश जैन, योगेश जैन, रितेश जैन, पार्श्व जैन, योगेश जैन, मितेश जैन, रितेश जैन, वैशाली जैन, भाविका जैन, सुजित जैन, संजय बोरा, तेजस बोरा, सीमा ललवानी, शिवम ललवानी, सत्यम ललवानी, पूजा ललवानी, मोहित धाडीवाल यांची देखील उपस्थिती होती. संपूर्ण भारतात ग्राहकांचा वारसा जपत सदर एस एस मोबाईल कंपनी कार्य करीत आहे. एस एस मोबाईल या ठिकाणी विविध प्रकारचे मोबाईल अतिशय माफक दरात ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. याचा लाभ धुळेकरांनी घ्यावा असं आवाहन एस एस मोबाईल कंपनीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नमस्कार. आज एस एस मोबाईल दत्त मंदिरचा भव्य शुभारंभ आहे. दत्त मंदिर चौक, बुरांडी कॉम्प्लेक्सच्या समोर. एस एस मोबाईल ही इंडियातली पाच नंबरची कंपनी व महारा महाराष्ट्रातील एक नंबरची कंपनी आहे. आज या ठिकाणी तुम्हाला टी व्ही भेटणार आहे फक्त चार हजार नऊशे नव्याण्णवच्या इफेक्टिव्ह प्राईसवरती. एवढेच नाही तर पाच हजारच्या एस एसवर तुम्हाला भेटणार एक चांदीचं कॉईन फ्री. एका मोबाईलच्या खरेदीवरती तुम्हाला भेटणारे एक नाही तर तीन तीन ऑफर्स. तर मी आपल्याला नम्र विन- निवेदन करतो की आपण सर्वांनी या ऑफरचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी एस एस मोबाईल दत्त मंदिर चौक, बुरांडी कॉम्प्लेक्सच्या समोर या शाखेला अवश्य भेट द्या. आपल्याकडे सर्व नामांकित कंपनीचे मोबाईल आहे. त्याच्यावरती सर्व प्रकारचे फायनान्स व credit card, debit card, E M I सुविधा देखील उपलब्ध आहे. आपल्याकडे मोबाईलची सुरुवात होणार आहे फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव पासून. एवढेच नाही तर तुमचा जुना मोबाईल देऊन तुम्ही नवीन मोबाईल सुद्धा घेऊ शकता. तुमच्या आधार कार्डवरती आम्ही तुम्हाला आज उधार मोबाईल देणार आहोत. आणि या शाखेचं उद्घाटन आज dhule आमदार अनुपभैया अग्रवाल आणि dhule ग्रामीण आमदार रामदादा भदाणे यांच्या हस्ते ठेवण्यात आलेलं आहे. तर आपण आपण सर्वांनी एस एस मोबाईल दत्त मंदिरला नक्की भेट द्या.
श्री राम. सबसे पहले एस एस mumbai वाले विजय भैया जैन और उनके परिवार को हार्दिक हार्दिक बधाई हो. अच्छा हो, ये जो एस एस मोबाइल की तरफ से इन्होंने जो नया एक्सचेंज ऑफर चालू किया है, उससे भी काफ़ी लोगों को फायदा रहेगा और मोबाइल आज के ज़माने में हर एक व्यक्ति के पास में है, जिसकी वजह से अपने को आज एक दूसरे से जो कनेक्टिविटी मिलती है फास्ट माध्यम के हिसाब से, एक वैज्ञानिक तौर के हिसाब से सभी को बहुत ज़्यादा लाभ होएगा. उम्मीद है कि इसी तरह और नए उपक्रम एस एस मोबाइल के थ्रू और लिए जाए. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील बिलाडी येथील सरपंच पदासाठी दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. सरपंच पदासाठी सुवर्णा जितेंद्र शिंदे यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला होता. यावेळी निवडणूक अधिकारी तथा मंडळ अधिकारी सी यू पाटील, ग्राम महसूल अधिकारी मोहित वारे, ग्रामपंचायत अधिकारी रवींद्र तमखाने, रोजगार सेवक गणेश पाटील यांच्या सहकार्याने निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी सरपंचपदी सुवर्णा जितेंद्र शिंदे यांची सर्व सदस्यांच्या एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. माजी सरपंच आरस्तोल पाटील, उपसरपंच प्रतिभा ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य देवीदास ठाकरे, सुनील पाटील, रुपाली पाटील, आनंदा पिंपळे, सुनंदा पाटील, सुनंदा वामन पाटील, यशोदा भिल, समाधान पाटील आदी ग्रामपंचायत सदस्य तसेच भाजपा युवा मोर्चा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अक्षय पाटील, जितेंद्र शिंदे, नंदू शिंदे, अभिजित पगारे, योगेश बच्छाव, सुरेश पाटील, दिलीप ठाकरे, कैलास शिंदे, विजय जाधव, संदीप पगारे, प्रदीप सोनवणे, शरद पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ही निवडणूक प्रक्रिया माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब भदाने, नगावच्या लोकनियुक्त सरपंच ज्ञानज्योती भदाने, dhule ग्रामीणचे आमदार राम भदाने यांच्या नेतृत्वात बिनविरोध करण्यात आली. येत्या काळात बिलाडी गावाचा विकास सर्व सदस्यांना सोबत घेऊन केला जाईल असा विश्वास या ठिकाणी नवनिर्वाचित सरपंच सुवर्णा जितेंद्र शिंदे यांनी व्यक्त केला.
खालीलप्रमाणे हजर सदस्य. वरीलप्रमाणे सदस्यांचे हजर असून मी निवडणूक निर्णय अधिकारी तथा अध्याशी अधिकारी म्हणून जाहीर करतो की सरपंच पदासाठी एकमेव शिंदे सुवर्णा जितेंद्र यांचा अर्ज असल्याने बिनविरोध सरपंच निवडून आले असे जाहीर करतो. याप्रमाणे सभेचे कामकाज झालेले असून सभा शांततेत व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली असे मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जाहीर करतो आणि सभा संपवली.
आदरणीय बाळासाहेब भदाणे व आपले आता हल्लीचे आमदार रामदादा भदाणे यांच्या आशीर्वादाने व तसेच माझ्या ग्रामपंचायतीचे जे सदस्य आशीर्वादाने आज मी सरपंचपद स्वीकारले आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.